महावितरणाच्या विद्युत ग्राहकांनी विद्युत बिलाचा भरणा न केल्यास विद्युत पुरवठा खंडित करून जनतेच्या घरात अंधार पसरवू पाहणाऱ्या महाविकास आघाडीचे ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या विरोधात दिनांक पाच फेब्रुवारी रोजी शिरपूर भाजपातर्फे महावितरणाच्या कार्यालयासमोर आमदार काशीराम पावरा, भाजपा प्रदेश सदस्य बबनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हल्लाबोल आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. महावितरण कंपनीने लॉकडाऊनच्या काळात अंदाजे ग्राहकांना अवास्तव वीज बिल दिले. त्यानंतर वीज बिल माफी देऊ, वीज बिल सूट देऊ पासून शंभर युनिटपर्यंत मोफत वीज देऊ अशा सवंग व खोट्या घोषणा केल्या. त्यामुळे ग्राहक सवलत मिळण्यासाठी वाट पाहू लागले. महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जनतेत रोष असल्याने शिरपूर भारतीय जनता पार्टीतर्फे येथील महावितरण कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष किशोर माळी, शहराध्यक्ष हेमंत पाटील, धुळे भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, जिल्हा चिटणीस चंद्रकांत पाटील, व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष एन डी पाटील, जिल्हा चिटणीस संजय आसापुरे, तालुका सरचिटणीस मंगेश भदाने, जितेंद्र सूर्यवंशी, तालुका चिटणीस सुनील चौधरी, तालुका प्रसिद्धी प्रमुख निलेश देशमुख, शहर सरचिटणीस महेंद्र पाटील, उपाध्यक्ष प्रशांत चौधरी, मुकेश पाटील, प्रशांत राजपूत, दत्तू आप्पा माळी, चिटणीस राधेश्याम भोई, विद्युत ग्राहक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
पार्टी या ठिकाणी निदर्शनं करता आहे. आम्ही आपल्याला शासनाचे एक प्रतिनिधी म्हणून, अधिकारी म्हणून एक आपल्याला विनंती करतो की जे वाढीव बिल आहे ते माफ करावं. माझ्या हातात बिल आहे. एका वीज धारकाचं एका महिन्याचं एकोणतीस हजार रुपये बिल आहे. हे जानेवारीपर्यंत भरलेलं आहे. हे बिल अवास्तव बिल हे पुरावा म्हणून एक आणलेलं आहे. पण असंख्य लोकांचं बिल हे वाढीव बिल आलेलं आहे, ते कमी करावं असे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाकडनं, निदर्शन करणाऱ्या कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी मागणी करणार आहोत. तर या ठिकाणी आंदोलन करत असताना या ठिकाणी इशारा देतो की जर काही आपण या येत्या आठवड्यामध्ये निर्णय नाही घेतला, आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर यानंतर अधिकाऱ्यांना या कार्यालयाच्या बाहेर निघू देणार नाही. या ठिकाणी ताला लावण्यात येईल आणि कुठलंही कामकाज महावितरण कंपनीचं आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही असं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इशारा करतो.